कुडाळ रेल्वे स्टेशनच्या रोडवरती, म्हणजे कुडाळ आणि रेल्वे स्टेशन हा जो रोड आहे त्या रोडवरती दरवर्षी असं पाणी भरते. याची उपाययोजना काहीतरी केली पाहिजे.
पाठी कोण नाही ना?
हा रोड उंच करू शकतात, मोऱ्या भरपूर घालून उंच करू शकतात, पण अजून कुणाचेही डोळे उघडत नाही आहेत. कारण ही कायम समस्या आहे, ही दरवर्षीची समस्या आहे. इथे पुराचं पाणी कायम भरतं आणि असं प्रवास करावा लागतो लोकांना. तर याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. बघा कसा जीवघेणा प्रवास आहे, कसा अंदाज पंचे गाडी चालवतोय तो माणूस. हे रिस्की आहे आणि हे कायम म्हणजे काही ठिकाणी बंधारे घातल्यामुळे हे ते पाणी फुगतं आणि पूर्ण पूर्ण हे बघा टोटली हे झालं आहे. तर याची उपाययोजना ही फार कठीण काम नाही आहे, पण कोणी लक्ष देत नाही याच्यामध्ये. तर शेअर करण्यासारखी गोष्ट आहे, जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना खरंच म्हणजे माझे व्हिडिओ आवडतात किंवा काय, तर ते लोकं शेअर करू शकतात. कारण खूप काही गोष्टी घडू शकतात याच्यामुळे. कोणाला लाज वाटून कोणतरी कुठला तरी मंत्री संत्री याच्यावर विचार करू शकतो. कारण बरेच आश्वासनं दिले जातात आणि हा जो रस्ता आहे तो खूप महत्त्वाचा आहे. कारण कुडाळ बसस्थानक आणि म्हणजे कुडाळ शहर आणि कुडाळ रेल्वे स्टेशन, किती प्रवासी आहेत बघा. भरपूर प्रवासी तिकडे थांबलेत, इकडे प्रवासी थांबलेत. काही जण उलटे ते दुसरीकडून कुठून तरी गेले, कुठून गेले माहीत नाही. परंतु हा जो रस्ता आहे खूप महत्त्वाचा आहे, बऱ्याच लोकांना गरजेचा आहे आणि याच्यावर उपाययोजना झालीच पाहिजे. आता बघा हा काय प्रवास आहे, हा कोणता प्रवास आहे? मग लोक जीवघेणा प्रवास करतायत, परंतु याच्यावर कोणीही तोडगा काढत नाही आहे. याला काय अर्थ आहे? एकतर महाराष्ट्राची दुर्दशा झालेलीच आहे, त्यात ही भरीत भर म्हणून असे जे प्रकार आहेत हे लाजस्व आहे, लाज वाटण्यासारखं आहे, पण कोणी लक्ष देणार नाही ते. आपण फक्त नॉर्मली चुकीचे व्हिडिओ असतात, म्हणजे आकर्षणाचे व्हिडिओ, ते आपण लाईक करतो किंवा इतर हे करतो. तर हा खूप गरजेचा आहे आणि याच्यावरती तो जर विचार करण्यासारखा आहे. बघा काय चाललं आहे हे. आता ही गाडी बघा, ही गाडी कशी जाणार आहे बघूया,
जाऊन द्या पुढे आधी.
ही गाडी कशी जाणार आहे आपण बघूया. बरेच लोक डेअरिंग करतायत आणि याच्यामध्ये गाडी जर बंद पडली तर काय करायचं? म्हणजे काय होईल याचा अंदाज आपण घेऊ शकतो. इथे काही प्रमाणात रस्ता जर उंच केला, तर हा प्रश्न सुटू शकतो. भरपूर मोऱ्या पडतील इथे, जेणेकरून <clears throat> कारण हे बघा, एकतर जे कंस्ट्रक्शनचं कामं आहेत, हे कामं तर होतच राहणार आहेत. जसे देशात जसे लोकसंख्या वाढते तसे ही कामं होतच राहणार आहेत. परंतु याच्यावर उपाययोजना पण केली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी बंधारे घातल्यामुळे ही पाणी पूर्वी असं नव्हतं प्रकार, हे हल्लीच काही वर्ष हा प्रकार घडू लागला आहे. कारण इथे पाण्याचा निचरा होण्यासाठी कुठलीही उपाययोजना केलेली नाही आणि दिवसेंदिवस पाण्याचा हा जो प्रकार आहे तो प्रत्येक इथे आजूबाजूच्या घरामध्ये सुद्धा पाणी शिरत आहे. तर त्याच्यामुळे कसं जास्तीत जास्त शेअर करण्यासारखी गोष्ट आहे. प्लीज कृपया शेअर करा आणि खूप काही गोष्टी घडतील तुमच्या एका शेअरने जास्तीत जास्त. आता ही व्यक्ती बघूया कशी जाते. बघा, ही गाडी जर बंद पडली तर ती बघा, याला म्हणतात डेअरिंग, याला म्हणतात डेअरिंग. हे सगळे चाकरमानी येथून जात आहेत, पण हे बघा, ही बाई घाबरत घाबरत प्रवास करते. मी येते, मी येते, म्हणजे मी येते तुमच्यासोबत. काय बोलायचं? जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. इथे जे कोण म्हणजे आत्ता पदावरती असलेले मंत्री संत्री जे कोण आहेत त्यांच्यापर्यंत ही बाब पोहोचू दे. आणि हे पाणी वाढतच आहे, पाणी वाढतंय बहुतेक, कारण मी तिथे होतो आणि आता हे वाढलं आहे पाणी, माहीत नाही मला. हे बघा.
भरपूर पाऊस इलो मरे.